नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खूप दिवसानंतर आम्ही पुन्हा खेकडे पकडायला चाललो आहे आणि माझ्यासोबत आता पार्थ आहे आणि आपल्यासोबत जो रेग्युलर असतो प्रवीण, तो सुद्धा आहे. आणि आज आम्ही सोबत 4 डबे घेऊन आलो आहे. बघू आता 4 डब्यामध्ये किती भेटतात ते, कारण दररोज आपण 2च लावतो.
इकडनं जाऊया.
2 डब्यामध्ये आपल्याला खूप भेटतात. आता आपण 4 डबे लावणार आहेत आज.
पण नाही आणलं. काय एक काम कर मग, एक डबा पकड हवी.
चला त्यांच्यासोबत आता पुढे जातो जरा.
चप्पल एका हातात हा पकड, हा रशीवाला, रशीवाला रशीवाला हिरवा आहे.
हे बघा, त्यांच्याकडे 3 डबे आहेत आणि माझ्याकडे एक आहे.
गावात पाणी बघाय गार आहे.
उद्या सकाळी मग काढायला येशील तेव्हा, म्हणून रश्शा पाहिजे आपल्याला. ही रशी किती आणली आहे ने?
हे बघ किती आणलंय.
हा मग बांधूया ना सर्वांना थोडी थोडी.
कापायला काय नाही. हे बघ, हे बघ, हे दाखव.
हा <laughs> काय बोलतात त्याला, लगोरी आपण खेळायचो अशी. पाडू नको, राहू दे.
नंतर स्नॅप टाकतो त्याचा. आपोआप राहिले ते माहिती आहे का?
हा आपोआप. आणि अजून काय,
दांडा बघ कसला आला.
आपण मित्रांनो या बाजूला आलोय आता, हे दुसऱ्या बाजूला. डेली आपण तुम्हाला दाखवतो अपोजिट साईडला असतो त्या बाजूला, आणि आज या बाजूला आलो आहे. म्हणजे आपण लास्ट टाइम जिथून खेकड्याच्या भरण्या काढल्या होत्या ना तिकडे त्या बागेमध्ये आलो आहे, कारण तिकडून भिजायला होणार होता आणि भिजायचं नाही आपल्याला.
बाग कोणाची आहे भाई?
हां काय बागेचे मालक
नाही रे बाबा, मालक नाही रे बाबा, पप्पांची आपली.
<laughs> तो कोण आहे अभि
हे कट करा, हे दाखवू नको.
का?
असंच बोल, नॉर्मल नॉर्मल बोल की हे ह्याच्या पप्पांची बाग आहे, असं नॉर्मल बोल.
भाजी बघा इथे किती केलं आहे, मस्त झाली. तर अगोदर नव्हती त्यावेळेला भाजी जास्त. तर आपण दरवेळेला त्या बाजूला असतो, तिकडे भरण्या वगैरे घेऊन येतो तिथून आणि पाण्यातून येऊन लावतो. पण आज पाण्याच्या बाहेरूनच लावणार आहे. म्हणजे एक कोणतरी उतरेल
कोणतरी नाही भाई, तुला उतरायचंय.
कोणाला. आणि अजून काय, आई अभिषेकची भाजी. हे काय बे, हे काय केलंय?
काकडीला बांधलंय रे.
ओके, काकडीचे वेल आहेत, मस्त केलं रे.
माझी पण मिळेल ना, काय काय आलीच नाही.
या बघा आपल्या 4 भरण्या आहेत, आज 4 भरण्या लावायच्या आहेत.
अरे प्रवीण, इथे पाणी मोठं आहे, उतरू कसा मी?
आणि आपल्याला एक ब्लॉग बनवायचा होता की भरणी बनवतात कशी ते दाखवायचं आहे तुम्हाला. की आजच्याच ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवतो ते सुद्धा.
रशी कुठं आणणार आहेस रे?
एक स्पेशल ब्लॉग आपण बनवणार, पण त्या अगोदर आज सुद्धा दाखवतो.
ते इकडनं
हे बघा मित्रांनो, पहिला हा जो डब्बा आहे तेलाचा वगैरे असतो तो, त्याला इथून असा ना पूर्ण हे केलं आहे, इथे असा कापला होता या साईडला,
ते आणला होता नाही का आपला आहे.
सांगतो कापायचा. त्यानंतर जी थंड्याची वगैरे बॉटल असते, स्प्राईटची वगैरे किंवा काय, ती 1.5 लिटर किंवा 2 लिटरची असते, ती कापून घेतली आहे.
ती जुनी आतेडी आहे की प्रवीणदा?
आणि जी झाकणकडची बाजू असते
एक एक डबा दे, हाताने टाकतो ना मग.
त्याला हे असं कापलं आहे, बघा हे दिसतं ते. कारण खेकडा जेव्हा इथून आतमध्ये जातो ना, त्याला पुन्हा बाहेर येताना हे सर्व लागतं, हे सर्व, त्यामुळे अशा प्रकारे लावलं आहे. आणि खेकडा काढताना आपण या बाजूने काढू शकतो, ते झाकणाच्या बाजूने झाकण ओपन केल्यावरती. आणि याला थोडेफार असे होल मारायचे, कारण आतमध्ये जे पाणी जातं ते असं बाहेर येण्यासाठी त्यातून. आणि आतमध्ये जर तुम्हाला ती कोंबड्याची, जेव्हा आपण कोंबड्याची आतडी लावतो ती पिशवीमधून इथे बाहेर तरी लावायची नाही तर आतमध्ये एक छोटा डबा ठेवायचा. याच्यामध्ये छोटे डबे आहेत, तो दाखवतो.
कुठे आहे?
याच्यामध्ये एक छोटी भरणी वगैरे तुम्ही टाकू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये कोंबड्याची आतडी वगैरे टाकून, किंवा पिशवीतून जरी इथे लावलं ना तरी चालेल.
ही बघ, ही बघ झाकणावरती राहिला तर
आतमध्ये टाकून ठेवायची नाही कोंबड्याची पिशवी, म्हणजे जे असेल त्यातली, कारण खेकडे पूर्ण खाऊन टाकणार मग ते.
पिशव्या नाही. हे पण उग्याच आणला.
त्याला जो हातानेच काढतोय <laughs> टाकतोय यावर.
आता कशाने काढणार? हा बघ, हा बघ,
हे व्हिडिओत नको.
हा येतो ना इथे.
काय मी आहे
इथे लाव याकडे जा.
हा.
ते पाणी मोठं आहे रे, इकडनं उतर. अरे दलदल बघ एवढी आहे. अरे दलदल बघ प्रवीणदा.
ते बांधाची माती पडलेली आहे.
अरे एवढी
असं लांब नको जाऊ ना, लाव तिथेच.
हात धुतो आधी आई सांगा. दगडी वर ठेवायच्या की आत?
हे एवढ्या नको, जरा तुझ्या पायाच्या इकडे घे.
हे पायाच्या इकडे लावलास पुढे तरी चालेल अजून. एवढ्या बांधा भरू नको, मागे घे ना डबा.
थांब, इथं मला भीती वाटते आणि तू कुठे मागे.
कशाला व्यवस्थित आहे, दगड पडले तर रात्री वर येणार बरं, फायदा नाही मग.
हा काय दगड बरोबर आहे.
हे त्या होलावर नाही आले पाहिजे काय?
चलो
राहतोय ना की वरती येतो डबा?
राहतोय हा काय.
राहिला ना बस.
एक दगड दे वरना.
वरचा दगड, आज नदीतले दगड आहेत आणि तू वरती दगड मागतोय.
अरे इथं भीती वाटते, हा दलदल बघ केवढी आहे इथे.
<laughs> थांब व्यवस्थित. हा इथे एक बरणी लावलंय, आता ती इथे एक बांधून ठेवूया, त्यानंतर मग पुढे जाऊया. काय करतोय रे?
प्रवीणला अडचणीत देऊ नको रे.
अरे मी बाजू
तिथेच लावतो.
एक बरणी इथे लावायची आपल्याला. अरे हा डेंजर झोन आहे वे, वाटतोय बघ कसा एकदम.
काय आहे तेच लावीन या कोपऱ्यावर. बघ इकडे या, इथे लावीन गप्प ह्या इथे ह्या कोपऱ्यावर.
हा अरे मेरा दलदल आहे का तो बघ, तो दगड तिथे होल पण दिसतोय तिथे.
बघ दलदल नाही, दगड आहे हा.
दगड आहे तो मोठा नक्की. मला माती वाटते ती.
दगड आहे तो बघ खाली गेला. कुठे बघ गेला तो. अरे हे बघ
चल चल उतर. मग या बाजूला लाव बघ इथे, घे घे इथे लाव, इथे या बाजूला, दगडाच्या या बाजूला.
कुठे इकडे कोण येणार?
अरे बाई ह्याच्यात नाही येतात तिकडे,
ह्या बांधात ना,
बांधा तो ह्याच्यात पण येतात ना. हा
लाव तिथे.
हा घे दगड घे,
असाच लावतो,
पुढे लाग जरा, दगडावर नको मग ती व्यवस्थित राहत नाही. पुढे म्हणजे इथे,
इथेच लावतो आता, जाऊ दे.
हां तिथेच लाव. हे घे दगड,
ए रस्सी सुटते बघ.
जराशी भरपूर आहे लांब.
तो कुठे गेला लावायला एक? अजून देऊ की?
दे मग, एक दगडावर राहणार आहे का वाटतं का?
बस ना,
अजून दे दोन तीन.
अजून देव
बा, अजून एक दे असेल तर दे.
आगे
एक किती लावूया ना.
बस. चल ये, हिला बांधून ठेवूया इथे. आपला इथे एक डब्बा आहे. ॲक्च्युली आता अंधार होत आला ना, त्यामुळे व्यवस्थित काही दिसत नाही आहे. अजून 2 डबे आपल्याला लावायचे आहेत, तर ते पुढे गेले तिथे बघूया. टोटल आपल्याकडे 4 डबे आहेत.
लावला की हा, मग घेऊन येऊ. एक आहे तो घेऊन येऊ काय?
काय बोलतो,
थांब आलो. काय
कुठे लावलास
इथे लावलाय चांगला. डबा
डबा? कुठं आहे?
तू एक लावलास ना?
तिन्ही झाले.
एक आहे.
हा, ती दोन तिथे लावले.
तू एक कुठे लावला मग दुसरा?
तो आण एक आहे तो बाकी.
तो आणू रशी.
हा रशी नको, तो आण तुला. बाबा कुठे नेतोस तू?
चालू आहे व्हिडिओ.
नाही, व्हिडिओ बंद होता वाटतं. हे बघा, इथे हा तिसरा डब्बा, हा चौथा, कारण वरती 2 तिकडे होते, तिथे एक लावला आहे आणि हा चौथा डब्बा या ठिकाणी.
चौथा
याला बांधून नाही ठेवला, असाच ठेवला आहे. आता हे त्याला बांधलेलं नाही आहे, हे परत का उतरतोय?
चप्पल राहिली रे.
या ह्याच्यात भरपूर भेटणार आहे तुला, खतरनाक.
अरे असल्या चेप्यातच लावायचे,
आता बघा पूर्ण अंधार होत आलाय, आपल्या थोड्याशा टॉर्चमुळे दिसतोय.
अशा चेप्यातच लावायचे असतात.
मित्रांनो, आपल्या चारही भरण्या लावून झाल्या आहेत आणि आता उद्या सकाळी पुन्हा येऊन त्या भरण्या काढू. आता बघू काय भेटतं आपल्याला त्याच्यामध्ये, उद्या समजेल आपल्याला. आता अंधार खूप झाला, काही दिसत नाही. हे टॉर्च मारल्यामुळे थोडा उजीर दिसतोय, त्यामुळे आता आपण निघूया, घरी जाऊया. आपल्याला एवढे सारे खेकडे भेटले ते, आणि एक खेकडा आपला आलाय बघा पायदेवर.
बरोबर हो, तो बघ असला.
एकच आला ना बाहेर, नाही तर अजून आले असेल तर गेले असेल कुठेतरी, बघितलंच नाही, लक्षात नाही होतं मागे.
पाहिजे तर भेटेल, नाही तर असा भेटायचा नाही तो.
इथे इकडे.
हे सोडू,
बरोबर दाखव. काय केलं रे ते ना?
काय माहिती काय ते तोंडावर उडालं माझ्या.
थांब, मला पकडायला नाही भेटत आहे.
पकडलास. त्याच्यावर झाकण ठेवतो.
आला कसा तू?
आलं ना ते, तोच तो अडकत होता साला माझा. तो सुकला, तो सुकला. जा म्हणावं पाण्यात जरा ते.
त्याला ना तार नवीन लावायला लागला याला. ते आबा बांधतील बरोबर.